डॉक्टर काय असतील तिथं ते ससून मधले, हा ससूनचा ड्रग्सशी काय नातं? व्हीआयपी ट्रीटमेंट ललित पाटलाला हे कशासाठी दिलं गेलं होतं?
ठीक
आणि म्हणून अध्यक्ष महाराज, हा ससून हॉस्पिटल सुद्धा सुद्धा हे जे आहे हे या सगळ्या ड्रग व्यवस्थेशी आणि रक्तबदलामध्ये, आणि अध्यक्ष महाराज हा रक्त नमुना तपासायचा ना अध्यक्ष महाराज, त्याला मी मी तुम्हाला सांगतो, अजून आताही सांगतो, त्याला दारू त्याच्यामध्ये येणार, कारण की त्याच्यामध्ये कोर्टामध्ये काय होतं, आपणही वकिलात अध्यक्ष महाराज, दारू पिलेला आहे तर त्याला तर माफच केलं जातं नंतर काही, आणि मुद्दाम थोडी मारलेलं आहे, ते नंतर काय होतं आपल्याला माहिती आहे. पण ड्रग हा विषय जो अध्यक्ष महाराज त्याच्या रक्त नमुन्यात येणार नाही अध्यक्ष महाराज, हेच आम्हाला संशय आहे. आणि म्हणून त्याची स्पष्टता या ठिकाणी करावी. आणि महाराष्ट्राला लागलेला या ड्रगचा कलंक, ससून हॉस्पिटलचं नातं आणि ह्या व्यवस्था याच्याबद्दलचं स्पष्टीकरण माननीय उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं.
ठीक ठीक. बस झाला आता.
माननीय अध्यक्ष महोदय,
अर्धा तास होऊन गेला, अर्धा तास झाला.
पहिल्यांदा तर याच्यावर कुठलाही राजकीय दबाव असता तर एवढी कारवाई कधी झालीच नसती. आणि ससून हॉस्पिटलमध्ये डॉक्टर श्रीहरी हळनोर, डॉक्टर अजय तावरे आणि अतुल घाटकांबळे या सगळ्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि नाना भाऊ, मला काय बघा, राजकारणात गेलो तर मी मागच्याही वेळेस ललित पाटील प्रकरण कुठे सुरू झालं ते सांगितलं होतं मी, कसं त्याचं पत्र त्याला आयुक्तांनी तेव्हाच्या कोणाला पत्र लिहिलं होतं, तरी ते पत्र कसं इग्नोर झालं, तो कधी ॲडमिट झाला, सगळं सांगितलं. मला असं वाटतं की हे जरा राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे. ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल की आत्ताच्या परिस्थितीमध्ये जी काही आपली नवीन पिढी आहे, या नवीन पिढीला हा जो काही ड्रग्सचा विळखा या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
त्यांनी लावली आहे.
आणि सगळ्यात यातलं महत्त्वपूर्ण काय आहे तर पूर्वी बाहेरून ड्रग्ज वगैरे आणावे लागायचे, अलीकडच्या काळामध्ये केमिकल ड्रग्ज तयार होत आहेत आणि ते आपल्याकडेच तयार होतात.
तीन नंबर घेऊ मग, तीन नंबर आहे ना?
आता आपण ज्यावेळेस मोठा कुरकुमला कारखाना किंवा ते गोडाऊन हे काढलं त्या ठिकाणी ते तयार करत होते आणि त्याचं नेटवर्क जे निघालं ते असं निघालं की जवळपास म्हणजे त्या ठिकाणी तीन हजार सहाशे कोटीचा माल आपण जप्त केला, त्याचं अठ्ठेचाळीस तासात जेव्हा फॉरवर्ड लिंकेज झालं तिथे तयार होऊन तो दिल्लीला जायचा. दिल्लीमध्ये खाण्याचे जे काही पदार्थ आहेत त्याच्या पॅकेजिंगमध्ये तो पॅक व्हायचा आणि परदेशात जायचा. आता तो सगळं आपण शोधून काढलं, मग नंतर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला दिलं. आता त्याचे अनेक देशातल्या लिंक्स या नार्कोटिक कंट्रोल ब्युरोनी काढलेल्या आहेत. मुळामध्ये हा केवळ आपल्यापुरतं मर्यादित राहिलेला नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर आज मोठ्या प्रमाणात या संदर्भातले व्यवहार होत आहेत. आणि म्हणूनच पहिल्यांदा केंद्र सरकारने सगळ्या राज्यांची एकत्रित या संदर्भात बैठक घेतली, एकत्रित स्ट्रॅटेजी तयार केली.